नमस्कार भावांनो बहिणींनो. आता तुम्ही म्हणसान ताई उन्हात हिडो काढायला ऊन आहे ना हो छकू. आम्ही आलतो दोघी मायले की बँकेत, आमचे काय कामं व्हायना, आम्ही नुसते चक्रा मारायला लागलो दोघी मायले की. आता तुम्हाला हे वातावरण दाखवेलच आहे, त्याच्यामुळं म्हणलं आता नाही घ्यायचं आहे बस स्टँडवरचं वातावरण, तर तुम्ही बोर वासान एकन एकच हेडो पाहून, त्याच्यामुळं छकू दिदीनं मी आता चाललो आम्ही.
बोर होईल ना
छकू इकून चालते का ग? ह्या दवाखान्याकून चाल,
किती सांगतो मी ग.
काय सामसूम नाही, चाल आता दर माय हाताला. तर छकू दिदी मी इकूनच आता काही नवीन घेते इकडचं, तिकून लय बाऱ्या हेडो काढले हाय छकू. आता छकू दिदी पण थोडं थोडं बोलायला लागली, आता ऊन येलंय.
आदत पडली आता मामांना मावशांना.
मामांनो मावश्यांनो म्हणायला लागली ती, तर ती काय मोठ्यानं म्हणत नाही, ती म्हणते आदत पडली आता. तर इकडचं वातावरण तुम्हाला दाखवलंच नाही आहे ना छकू, लय मोठं गाव आहे.
नाही दाखवायचंय का?
हा
एक मिनिट.
शांत वातावरण वाटायला लागले, शांत सावलीतलं एकदम भारी वाटायला लागले. हे पा मस्त आहे ना, किती भारी वाटा आले <laughs> वातावरण वाटायला लागले. हे आमच्या इकडचा सरकारी दवाखाना आहे छकू, दवाखान्याचं वातावरण आहे. मी तर बऱ्याच दिवसापासून येईल नाही मग. तर इकडं मस्त हिरवं वातावरण आहे. तुमची ताई बँकेत येईल होती तर मग तुमच्या ताईचं कामच व्हायना, चकरा मारा मारा हैराण झालो आम्ही. आता चला, आता छकू दिदी म्हणलं, छकू दिदी थोडासा video काढ म्हणलं, तर छकू दिदी म्हणे बरं. तर मी इथं किती बरेच 5 वर्ष झाले मी या जाग्यावर येईल नाही छकू, 5 वर्षापासून इकडे येईल नाही मी या दवाखान्यात. तर छकूल म्हणलं चाल, शाळेत होतो तर आम्ही इकडं लय फिरत फिरत यायचो, शाळेत होतो आम्ही, ती शाळा होती आमची लहानपणी, तर मग इकडं आम्ही खेळत खेळत यायचो छकू. तर छकू दिदीला म्हणलं आता तू video काढ दिदी सकाळच्यासाठी. सकाळचं कसं आहे, सकाळचं मग वातावरण भारी असतंय. आता हे दुपारचं वातावरण आहे, पण म्हणलं video काढायला असला तर एवढं टेन्शन राहत नाही ना छकू. तर आता किती छकू म्हणते गाड्या गाव समोर गाव आहे, चाल चाल ना. ही गाय काय कशी बांधली छकू? हा छकू दिदीनं कॅमेरा पकडेले, तर कमेंटमध्ये सांगा video कसा वाटतोय. तर इकडचं वातावरण घेतलेलंच नव्हतं मी आहे ना, त्याच्यामुळं म्हणलं घ्यावं आता. आणि हारचू भैया काय येत नाही.
दाखवते इकडे. ही आमची शाळा होती लहानपणची, आहे का नाही छकू? इथं शिकेले तुमची ताई. छकू दीदी पण इथं शिकेले, हरसू भैया पण इथं शिकेले, मै लहान आणि भाऊ पण इथं पहिली दुसरीतून जा, म्हणजे तिकडची दाखवली होती. तर हा पाहिजे शाळा लहानपणची आहे का ना? गाड्या आहे, मस्त वातावरण आहे का ना? इकडे आलेच नव्हते. छकू, हे झाडं पाहा किती भारी वाटायला लागले ते फुलं, आहे का ना? एकदम भारी वाटायला लागले फुलं, मला लय आवडतात ते फुलं. कसे वाटायला लागले हे इकडं पहा, इकडं पण आहेत. छान वातावरण वाटायला ना. हे फुलं दाखव, हे छान वाटायला लागले ते, एकदम भारी वाटायले. तुमच्या ताईने लय भारी भारी हेडो बनवले गावाकडले बी. एकदम भारी भारी हेडो झाले, खासच हेडो झाले. छकू दीदी लाजत नाही, मी काय लाजत नाही. हेडो काढायची म्हणल्यावर हिंमत तर लागणच. स्वतःच्या दमवर चॅनल खोलेले, कोणालाच घेत नाही मी हेडो, स्वतः चालवते मी. माझ्या आई बाबाला घेते, त्यामुळे बाबा कसं आहे जास्त करून समाचारच पाहत राहतात बाबा. तर मग जावा आपण हेडो ही भाजी झाली, आपण हेडो काढायला लागलं तर नावं ठेवणारे लय नावं ठेवते. आणि ते किती बोलते भावांनो बहिणींनो हेडोत, पण त्याला काय आकलीच नाही. त्याला ही काय बोलती, ते विषय काय असतोय मा, मला नावं घेऊन कोणाला बोलू वाटत नाही. आता एवढं किती लांब चॅनल जातं हे, तर मी 50 वेळेस म्हणते त्याला, आता ते भावाचे लेकरं आहेत हेडोत येणारच आहेत म्हणून, पण त्याला समजत नाही. सारखं टोंपा देत राहते मी चॅनलमध्ये, सारखं त्याला म्हणत राहते, एवढं लांब आपले हेडो जाते तर त्याला समजायला पाहिजे. मी किती सांगते आता, मी त्याला इथले टोंपे देते पण त्याला अक्कल नाही. आता ते कोण काय करणार, त्याला समजत नाही. हेडो कसा वाटत नक्की सांगा भावांनो बहिणींनो.